सो जय महाराष्ट्र मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Sameer blog twenty one. So आता आपण चाललेलो आहे कोकणात जायला, म्हणजेच गावी आपल्या देवगडमध्ये. सो आता इथून जाणार आहे डायरेक्ट सांताक्रूज स्टेशनला, तिथून जाणार आहे आपण ट्रेनमध्ये आणि सी एस टीला पोहोचून आपण मँगलोर ट्रेन पकडून डायरेक्ट जाणार आपल्या कोकणात. सो तुम्ही पण माझ्यासोबत येता आपल्या कोकणात. सो चला जाऊया आपण कोकणात. सो चला. सो फायनली आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि ही सीट आहे ही ही सी ही ही एक सॉरी ही एक ही एक सीट आणि ही आणि ही एक सीट आहे.
सिटी
सो इथून आता मस्तपैकी गावी जातो आणि तुम्हाला नंतर गावचा नजारा पण दाखवेन. सो भेटू नंतर, चला. फायनली गावात पोचलेलं आहे. सो माझं गाव दाखवतो तुमका, माझं घर. सो आता आम्ही काजी भाजतला, सगळी मेहनत आमची, तुम्ही फक्त खाऊ घ्या.
लाकडा लावल्याशिवाय लाकडा बिकडा लावल्याशिवाय
सो आता आम्ही काजी भाजतो, तुम्ही बघू शकता. ह्या लावलेला आता आग पेटवते.
लाकडा लाव, लाकडा लाव, चल.
सो बघू शकता आता मस्तपैकी आम्ही काजी भाजतो. जरा सेफ डिस्टन्स ठेवून आता डोळ्या बिळ्यात तुडवत
आग आग लागली नाही तर डोळ्यात काय उडवा. आगच.
उडावला मग कामाक जाऊचा.